अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामी चरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा आज आपण बघणार आहोत, बघा नऊ एप्रिलला आहे गुढीपाडवा. नऊ एप्रिलला आहे गुढीपाडवा. तर बघा चैत्र प्रतिपदा असते ना, चैत्र प्रतिपदा या दिवसाला आहे ना गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील चार मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त असतो. तर बघा आता आहे ना चैत्र नवरात्र आता सुरू होत आहे. तर बघा वर्षात आहे ना तीन नाही वर्षात चार असतात, चार चार नवरात्र असतात बरोबर. तर चार नवरात्र असतात तर चार दोन गुप्त असतात आणि आपण दोन साजरी करत असतो. तर पहिली कोणती आपली शारदीय नवरा नवरात्र, तर ती आपण ती साजरी करत असतो आणि आपली ही दुसरी चैत्र नवरात्र, तर ती सुद्धा आपण साजरी करत असतो. मग त्याच्या आधी आहे ना आपल्याला आहे ना घरात घरातून आहे ना म्हणजे आपल्या घरातून काही गोष्टींमध्ये बदल करावा लागतो, काही गोष्टीमध्ये आपल्याला बदल करायला लागतो घरामध्ये. तर मी तेच तुम्हाला सांगणार आहे. तर बघा हे नवरात्र आहे आता शारदीय नवरात्र आपण जशी साजरी करत असतो तशीच आपल्याला चैत्र नवरात्र सुद्धा साजरी करायची असते. परत आपल्याला आपलं हे असतं ना दुर्गा सप्तशती, त्याचे पाठ सुद्धा करायचे असते. तर त्याच्यावर मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासोबत. त्याच्याच बरोबर नवीन वर्ष येत आहे तर आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये काही बदल करायचे असतात, तर तेच तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर बघा गुढीपाडवा आहे ना हा खूप शुभ मुहूर्तावर शुभ मुहूर्त असतो. गुढीपाडवा हा खूप शुभ मुहूर्त असतो. तर तुम्हाला आहे ना काही खरेदी करायची असेल ना तर तुम्ही घेऊ शकता. तुम्ही समजा तुम्हाला जागेची खरेदी करायची असेल, कुठं गाडी घ्यायची असेल, कुठं काही खरेदी करायची असेल, समजा कुठं फ्लॅट घ्यायचा असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. म्हणजे खूप हा चांगला दिवस आहे, शुभ मुहूर्त असतो त्या दिवशी, त्यामुळे तुम्ही खरेदी करू शकता. तर बघा आपल्याला आहे ना घरामध्ये आहे ना काही म्हणजे बदल करायचे असतात, आपल्या वास्तूमध्ये आपल्याला बदल करायचे असतात. तर काय करायचं आहे बघा, कसं होतं ना आपण आहे ना प्रत्येक सणासुदीला बघा आपण देवपूजा करत असतो, पूजा अर्चा करतो, आपण सेवा करत असतो, आपण स्वामी भक्त आहोत, आपण छोट्या छोट्या सेवा दर महिन्याला दर सणाला आपण जे काही सण येतील तेव्हा करत असतो. तर काय होतं एकीकडे आहे ना बघा पूजा आपण करतो आणि एकीकडे आपल्या घरात सगळा पसारा आहे, अस्वच्छता आहे. आपल्या घरातली जी नकारात्मकता असते का ती आपल्याला प्रत्येक सणाला, प्रत्येक सण कोणताही येण्याच्या आधी आपल्याला ती बाहेर काढायची असते. तर बघा आता कसं असतं, आता समजा भांडी आहे, भांड्यांवर धूळ असते तर ती सुद्धा तुम्ही स्वच्छ करायची आहे. परत तुटलेली आता कप बशा असतात बघा, तुटलेली भांडी वगैरे असतात, प्लास्टिकचे डबे वगैरे असतात बघा, ते तुटलेले असतात, परत काही असे चेंबलेले असतात ते सुद्धा ठेवायचं नसतं. त्याने काय होतं ना तुमची म्हणजे नकारात्मकता ऊर्जा आहे ना ती जास्त आपल्याकडे खेचली जाते असं होतं. त्यामुळे तुम्हाला आहे ना घरात सगळं स्वच्छ ठेवायचं आहे. गुढीपाडव्याच्या आधी तुम्हाला सगळं म्हणजे गुढीपाडव्यालाच नाही म्हणजे प्रत्येक सणाला तुम्हाला आहे ना स्वच्छ ठेवायचं असतं आपलं घर, म्हणजे आपल्या घरात सगळी सकारात्मकता ठेवायची असते. आणि बघा कधी बंद घड्याळ कधी ठेवायची नाही घरामध्ये, त्यांनी खूप नकारात्मकता येते. आणि बघा आपण चपला असतात आपल्या, खूप अशा जुन्या चपला असतात पडलेल्या, नऊ नऊ जोड दहा दहा जोड म्हणजे शूज सँडल चप्पल वगैरे असे असतात बघा. तर तरी आपण आहे ना सारखे सारखे घेत असतो, आपण शॉपिंग करत असतो. तर तुम्ही काय करायचे, जे तुमचे जुना चप जुन्या चपला वगैरे आहेत, जुने शूज वगैरे आहेत ना, तर तुम्ही आहे ना ते फेकून द्यायचे. आता असं दान पण नाही देऊ करू शकत, कारण कसं आहे ना, दान म्हणजे करावं कोणाला पण आपण चांगलं करू शकतो, कधीही चांगलं दान करायचं. कारण आपण जे वापरत असतो चपलांमध्ये जास्त नकारात्मकता असते, त्यामुळे कधी कोणाच्या तुम्ही चपला घालायच्या नाही आणि तुटलेल्या चपला कधी घरात ठेवायच्या नाही असं. आणि कधी पण चांगल्या चपला, चांगले शूज, चांगले सँडल तुम्ही ठेवायचे घरामध्ये, तर त्याने सुद्धा नकारात्मकता जास्त तेजात असते चप्पलमध्ये. त्यामुळे कधीही तुम्ही कोणाची चप्पल घालायची नाही, चांगलं नसतं ते. तर त्याने जास्त नकारात्मकता येते आपल्या घरामध्ये, निगेटिव्हिटी येते सगळी. तर त्यामुळे तुम्ही आहे ना म्हणजे जास्त असेल ना तुमच्याकडे तर तुम्ही आहे ना काय करायचं, फेकून टाका, नाही तर कोणाला तरी देऊन टाका. म्हणजे असं आता जे गरीब असतात, गरजू असतात बघा, त्यांना बी गरज असते, त्यांना पण तुम्ही देऊ शकता. पण कसं असतं ना बघा, आता म्हणजे नाही द्यावा असं चांगलं नसतं, पण बघा मग तुम्ही ते फेकून द्या तरी चालेल, काय हरकत नाही. आणि बघा आपल्या घरात आहे ना आपण काय करत असतो, जास्त आपल्याकडे कपडे असतात, जुने कपडे असतात. आपण सारखे आपल्या महिलांचं काय होतं ना, आपण महिला आहे ना जे आवडलं ते घेतो, ड्रेस काय जे पाहिजे ते म्हणजे असं घेत असतो, लगेच आवडलं का घेतो आपण. त्याने काय होतंय ना, कपडे जास्त घरात साचतात, मग ते खूप म्हणजे असं त्याच्यानी पण सुद्धा आहे ना नकारात्मकता येते, कारण त्याच्यात सुद्धा एक नकारात्मकता ऊर्जा असते. त्यामुळे घरात सुद्धा जुनी कपडे ठेवायचे नाही. तुम्ही हे करायचं, गोदडी शिवायला द्यायची नाही तसं काहीतरी करायला द्यायचं, पण घरात ठेवायचं नाही, नाहीतर फेकून द्यायची. कारण कसं आहे ना, आपण गरजू लोकांना सुद्धा देऊ नाही शकत कपडे, कारण जी आपल्यातली नकारात्मकता असते ना ती त्यांच्यामध्ये जात असते. कारण प्रत्येक माणसामध्ये बघा नकारात्मकता असते, त्यामुळे कपडे सुद्धा आपण एखाद्याला दान केली ना तर चांगली करावी. कोणती गोष्ट आपण दान केली ना ती चांगलीच करावी. आपली आपण जे वापरतो ते नाही कधी करायचं दान, असं असतं. तर आता तुम्हाला समजलं असेल बघा. आणि दुसरी गोष्ट, आणि बघा सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरात जाळी धूळ जी काही असेल ती सगळी तुम्हाला क्लिअर करायची आहे, सगळी तुम्हाला पूर्ण साफसफाई करायची आहे, थोडीशी सुद्धा धूळ ठेवायची नाही. त्याने काय होतं ना, आपण सेवा करतो ना तर त्याने काय होतं, एकीकडे जर समजा अस्वच्छता असेल, सगळीकडे तुमचा सगळा पसारा आहे, सगळी म्हणजे धूळ वगैरे आहे सगळ्या घरात, जाळ्या वगैरे आहेत लागलेल्या, तर त्याने काय होतं माहितीये ना, आपण जी पूजा करतो ना त्याचं सुद्धा आपल्याला फळ भेटत नाही, लाभ भेटत नाही, असं असतं. तर लक्ष्मी सुद्धा मग काढता पाय घेत असते. मग लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहण्यासाठी आपण सेवा करत असतो, छोट्या मोठ्या आपल्याला जे आपल्या स्वामींच्या केंद्रात सेवा सांगतो बघा, तर आपण ते करत असतो. मग त्या त्यामुळे ना आपण आहे ना दर म्हणजे बघा, मी कधी पण आहे ना, मी माझं सांगते, मी दर याला शनिवारी किंवा गुरुवारी मी झाडू घेऊन अख्ख्या घरात फिरत असते. कारण कसं होतं ना, खिडक्यांवर वगैरे फिरत असते मी, कारण कसं होतं ना, धूळ येते दिवसभर, असं असतं. आपण कितीही दररोज जरी साफ केलं ना, सकाळी जरी सगळं क्लीन केलं ना तरी लगेच संध्याकाळी धूळ येते. त्यामुळे मी दररोजच करत असते. तर तुम्ही पण काय करायचं, दर शनिवारी तुम्ही आहे ना घर पूर्ण तुमचं झाडून घ्यायचं. म्हणजे त्याने काय होतं, आपलं पण काम कमी होतं. आता बघा पौर्णिमा येते, दर महिन्याला पौर्णिमा येते, अमावस्या येते पंधरा दिवसाला, तेव्हा सुद्धा तुम्ही सगळं क्लीन करू शकता. आणि मेन म्हणजे मुख्य म्हणजे तुम्हाला देवघर सुशोभित ठेवायचं असतं कायम, थोडीशी सुद्धा धूळ ठेवायची नसते घरात सुद्धा नाही आणि देवघरामध्ये सुद्धा नाही. आणि मेन म्हणजे आपला दर आपला दरवाजा असतो, आपण ज्या घरात एंट्री करतो, ज्या घरातून एंट्री करतो तर ना तर तो दरवाजा सुद्धा तुम्ही दर शनिवारी दर गुरुवारी तुम्ही पुसायचा आहे, स्वच्छ करायचा आहे. त्याने सुद्धा आहे ना लक्ष्मी आपले आपल्यावर प्रसन्न राहते, आपल्या घरात काही नकारा नकारात्मकता येत नाही, मग असं असतं. त्यामुळे तुम्हाला स्वच्छता ठेवणं खूप अतिशय महत्वाचं आहे. कारण जर तुम्ही स्वच्छता ठेवली तरच तुम्हाला तुम्ही जी पूजा अर्चा करता, जी सेवा करता तर ते सगळं तुम्हाला लाभ भेटेल. लक्ष्मी सुद्धा तुमच्या घरात स्थिर राहील, लक्ष्मी प्रसन्न होईल तुमच्यावर. आणि जर तुम्ही अस्वच्छता ठेवली घरामध्ये आणि एकीकडे तुम्ही पूजा अर्चा करताय तर मग त्याने काय होईल माहितीये का, त्याने काय होईल, लक्ष्मी लक्ष्मी काढता पाया घेते, मग असं होतं. त्यामुळे तुम्हाला स्वच्छता ठेवणं खूप गरजेचं असतं. तर बघा, अतिशय छोटीशी माहिती होती, तुम्हाला आता समजलं असेल. तर तुम्ही लागा आता तयारीला, सगळी स्वच्छता ठेवा घरामध्ये. आपला मराठी माणसांचा सण येतोय गुढीपाडवा. तर बघा, गुढीपाडवा हा अतिशय म्हणजे खूप शुभ मुहूर्त आहे. त्या दिवशी तुम्ही कोणतीही कोणतीही वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. आणि बघा, मी एकच स्वामीचरणी प्रार्थना करेल की ही गुढीपाडवा आहे ना तुम्हाला खूप आयुर आरोग्य लाभो, तुमच्या सर्व जे काही इच्छा आहे त्या सगळ्या तुमच्या पूर्ण हो, मी अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तुमचे सगळे सुखाचे दिवस येवो, दुःखाचे दिवस सगळे संपावे असं मी सांगते स्वामी महाराजांना. आणि ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी. आणि बघा, आता तुम्हाला समजलं असेल, अतिशय छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर बघा, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा नक्की आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणीही विसरू नका. आणि दररोज आपण अशा नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि सबस्क्राईब केल्यावर काय होईल माहितीये का, मी दररोज व्हिडिओ टाकते ना तर ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता, म्हणून म्हणलं तुम्हाला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. तर चला आपण दररोज अशा व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आता माझा आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.